सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला सिकंदर शेख बरोबर लढला होता दोन हजार अठराला बल्लवडीच्या ऐतिहासिक मैदानात. बत्तीस मिनिटं कुस्ती झालती असता सतीश मुढे आला. विरुद्ध लक्ष्मण जाधव कोल्हापूर, राजश्री शाहूराजांच्या लाल मातीतला अस्सल तारा. भारत माता विद्यालयाच्या पटांगणावरती एक नंबरची कुस्ती एक लाख रुपये रकमेची आकड्यावरती जोडली जाते. आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. आज असंख्य अशा शिक्षक मित्रांच्या सानिध्यामधनं या भागातील तरुणांना ज्ञान देण्याचं काम या विद्यालयाच्या माध्यमातून करत, जनमानसांची सेवा करत आपण एक आदर्श स्थान मिळवलेलं आहे.
सुरेश तात्या, ही कुस्ती गुणावरती घ्या.
कुस्ती गुणावरती चालू झालेल्या त्या कुस्तीला पंच कोण आहे त्यांनी हात वरती करा. अशोक पाटील त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. आणि एक नंबरच्या कुस्तीला all India champion Suresh Kadam वस्ता वस्तात एकेकाळचे सुप्रसिद्ध पलवान आणि कुस्ती संघटक, कुस्ती जोडण्यामध्ये माहीर असणारे व्यक्तिमत्व आहे. याच कुस्तीनं अठराशे अठ्ठावन्नचा उठाव घडवून आणला. झाशीची राणीसारखं नेतृत्व तयार झालं, तात्या टोपेसारखा क्रांतिकारक तयार झाला आणि ब्रिटिश सरकारांच्या पदरी काम करत असणारी भारतीय सेना, याच्यामध्ये मंगल पांडे या सैनिकानं विद्रोह निर्माण केला काडतुसात आणि पुढे त्याचं रूपांतरण झालं एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजावच्या चळवळीमध्ये. भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक हुतात्मांनी आहुती दिली व भगतसिंग, राजगुरू, सुखदेव लाहोर विद्यापीठातले टॉपचे विद्यार्थी होते. तुम्ही म्हणाल मग असे येडे गबाळे होते का? नाही हो, टॉपचे विद्यार्थी होते राहो लाहोर विद्यापीठातले. त्यावेळेला हिंदुस्थानमधलं लाहोरचं विद्यापीठ म्हणजे टॉपचं विद्यापीठ होतं. सतीश मुढेची पकड मजबूत करतोय लक्ष्मण जाधव. मध्यभागी कुस्ती घ्या, सर्वांना बघू द्या. मध्यभागी कुस्ती घ्या, कुस्ती सुटणार ना, कुस्तीचा निकालच होणार. पत्रकार मित्राने लेखण्या सरसावलेल्या आहेत. उद्याच्या फ्रंट पानावरती आणि इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून आजचं कुस्ती मैदान झळकणार आहे.
पैलवान तीन मिनिटं झाले, दोन मिनिटं बाकी.
सुरेंद्र दादा आणि त्यांच्या सगळ्या टीमच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचं तेज निर्माण झालेला याच साठी केला होता ढास म्हणतायत. हा शेवटचा क्षण गोड व्हावा. एक वर्षभराचं स्वप्न असतं व मैदानात हे जी कुस्ती लावायची ते येणार, तेजी कुस्ती लावायची. आणि गुणावरती कृष्णा सावंत हा दिवारचा पलवान एका शेतकरी कुटुंबातला भोसले शाळेला सराव करतो.
भोसले आमशाळेला सराव करतो शहाजी नाना पवार पारगावकर यांचा पट्टा कृष्णा सावंत दिवाकर विजय केलेला.
ए पैलवान, जिंकलाय कोण? शिक्का घेऊन जा, पैसे मिळणार नाहीत तिथं.
अत्यंत स्ट्रिक्ट पद्धत आहे, शिस्त पद्धत आहे याला म्हणतात. कष्टाचा पैसा कष्टाला जाऊ दे की हो, देवाचं भावाचं आणि गावाचं खाल्लं का त्याला पचत नाही बरं का. पुन्हा एकदा सांगू म्हणता, देवाचं भावाचं आणि गावाचं खाल्लं का पचत नाही. बैमानीचा पैसा कधी झोप लागू देत नाही आणि कष्टाची भाकरी आयुष्यात कधी कमी पडत नाही. बैमानीचा पैसा म्हणजे प्रेतावरली फुलं आहेत, हसूही देत नाही आणि रडूही देत नाही. सतीश मुढेनं पकड मजबूत केलेल्या कोल्हापूरकराचे सांगली जिल्हा विरुद्ध कोल्हापूर जिल्हा अशी लढत चालू आहे सातारा जिल्ह्याच्या पावन मातीमध्ये आहे. मायणीच्या या क्रांतिकारक मातीमध्ये, याच मातीमध्ये अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतलेल्या क्रांतिसिंह नाना पाटलांना इथल्या पलवानाने अभय दिला. याच मातीमध्ये अनेक क्रांतिकारक उभे राहिले. अशी शूर वीरांची, क्रांतीवीरकांची मायणी ही भूमी आहे. याच मायणीच्या मातीमध्ये इतिहास आणि परंपरा जपला जातो. आणि पोकळ घेसा जबरदस्त. एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंगबलीचं नाव घेऊया. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करणार नाही त्याला पुढच्या जन्मात हात मिळणार नाही. बोला बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. घुटना ठेवलेले सतीश मुढेना, पण एकशे दहा किलो उचलायला लागतंय बघ, क्विंटलभर उचलायला लागतंय बा. वा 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 वा. आतल्या पंचाचं कौतुक आहे, निर्णय मात्र कंडका. नाम साधन पै सोपे जळतील पर्वत पापाचे म्हटलेल्या. आता गावातले गडी काय काय म्हणायला लागलेत, शाळेकडे कालवा चालाय हो. आणि घुटना डावावरती सतीश मुढे जिजाऊ केसरीचा मानकरी विजय झाला. नामदेव बाबाचा पट्टा सिद्धनाथाच्या नावानं. एक ऐतिहासिक मैदान घेऊन सुंदरपणे पार पडल्याबद्दल.